सूरज, Wankhede वर ही बातमी पोहोचली आहे का? हा सगळा भारताचा कार्यक्रम, भारतीय संघाचा, आणि तिकडचं वातावरण आता नेमकं काय आहे? खचून गर्दी दिसते या दृश्यांमध्ये आपल्याला. सूरज,
नक्कीच आपण पाहतोय की जो गेट नंबर 4 आहे, ज्या ठिकाणाहून नागरिकांना आत घेतलं जातंय त्या ठिकाणी सुरळीतपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. तरुण तरुणींची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी स्टेडियमचा स्टाफ तर आहेत, मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा देखील तितकाच तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अपरिचित प्रकार घडू नये याची विशेष काळजी ही पोलिसांकडून घेण्यात आलेली आहे. काही व्हिडिओ व्हायरल झाले असं म्हटलं जातंय, मात्र असा कुठलाही प्रकार या ठिकाणी तरी दिसून येत नाहीये. सर, नेमका कसा बंदोबस्त असणार आहे या ठिकाणी?
सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की एक घाई गडबड न करता, कुठेही पळत न जाता शांतपणे सर्वांना बसायला जागा मिळणार आहे. परंतु त्यांनी जागा जिथे खाली आहे तिथे जावे, एकाच ठिकाणी गर्दी करू नये. जिथे पोलीस प्रशासनाला विचारावे, त्यांनी त्यांच्या सूचना पाळण्यात याव्या.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की स्थानिक पोलीस त्या ठिकाणी डिप्लॉइड केलेले आहेत, त्यांची मदत घ्यायला हवी आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी स्वतः पोलीस त्या त्या ठिकाणी नागरिकांना सोडत आहेत. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे आणि पोलीस त्यांवरती नियंत्रण करण्यासाठी या ठिकाणी मदत करताना पाहायला मिळत आहेत. कारण हीच जी गर्दी आहे ती नियंत्रण आणण्याचं काम हे पोलीस करत आहेत. ज्या पद्धतीने या स्टेडियमच्या परिसरात गर्दी झालेली आहे ही खरं तर आवाक्याच्या बाहेर असली तरी पोलीस हे ग्राउंडवर उतरून स्वतः त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, जेणेकरून कुठलाही प्रकार घडू नये याची काळजी आता पोलिसांकडनं घेतली जात असल्याचं पाहायला मिळतंय. अश्विन.
सूरज आपल्या सोबतच राहा. दरम्यान BCCI अध्यक्ष रॉजर बिन्नी आणि सचिव जय शहा यांनी पंतप्रधान मोदींना नमो लिहिलेला 1 नंबरचा टी शर्ट गिफ्ट केलाय. या टी शर्टची एक्सक्लुझिव्ह दृश्य आमच्याकडे आलेली आहेत, ती आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.